नमस्कार, स्वागत आहे आपलं Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलमध्ये. पितृपक्षाला सुरुवात होत आहे. पौर्णिमेपासून तर सर्व पितृ अमावस्येपर्यंत श्राद्धविधी केले जातात. या काळामध्ये पूर्वजांचे स्मरण करून त्यांची पूजा केली जाते, त्यांच्यासाठी श्राद्ध केले जाते. पितृपक्षाच्या काळात सर्व पूर्वज हे पृथ्वीवर राहतात आणि त्यांची मुले त्यांच्या श्राद्धासाठी श्राद्ध, नैवेद्य, पिंडदान इत्यादी करतील अशी त्यांची अपेक्षा असते. यापैकी काही केल्याने ते तृप्त होतात, आशीर्वाद देऊन परत जातात. जे लोक आपल्या पूर्वजांना संतुष्ट करत नाही त्यांना शाप मिळतो असेही मानले जाते, ज्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. पितरांच्या शापामुळे संतती सुखामध्ये सुद्धा बाधा येते. पितृपक्षाचे काही नियम आहेत ज्यांचे पालन करणे हे आवश्यक आहे. देशातील रूढी परंपरांमध्ये महत्त्वाचा असलेला पितृपक्ष पितृपंधरवाडा हा 15 दिवसाचा असतो. या काळात आपल्या पूर्वजांचे ऋण व्यक्त करण्यासाठी पूजा केली जाते. या काळामध्ये पितृपूजा, तर्पण, पिंडदान हे सर्व पुण्यदायी मानलं जातं. जे व्यक्ती श्राद्ध कर्म करतात त्यांना पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि त्यांच्या पूर्वजांना जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो अशी समाज मान्यता आहे. चला तर जाणून घेऊ या काळात कुठली कार्य वर्ज्य आहेत आणि कुठली कार्य करावी लागतात. त्याआधी आमच्या चॅनलला नवीन असाल तर Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. पितृपक्षामध्ये मांसाहार हा वर्ज्य असतो. त्याचप्रमाणे कांदा, लसूण अशा तामसिक पदार्थांचं सुद्धा सेवन करू नये असं सांगितलं जातं. लग्न, साखरपुडा यासारखी शुभ कार्य करण्यास मनाई आहे. नवीन कपडे, शूज खरेदी करणं टाळावं. या काळात केस कापणे, नख कापणे, दाढी करणे हे सुद्धा टाळावं असं सांगितलं जातं. नवीन घरात प्रवेश करणं सुद्धा अशुभ मानलं जातं. पितृपक्षात मदिरापान कधीही करू नये. यज्ञ, अनुष्ठान, धार्मिक संस्कार करू नये. कोणाकडून उधार पैसे घेऊन कार्याला म्हणजे नवीन कार्याला सुरुवात करू नये. नवीन घर, जमीन, वाहन खरेदी करू नये. परंतु त्याबद्दलची बोलणी, सौदा पक्का करणे, पूर्वतयारी करणे या गोष्टी आपण करू शकतो. घर जुने असेल तर त्याची डागडुजी करण्याचे कामसुद्धा या काळात करू नये असे म्हटले जाते. फारच आवश्यकता नसेल तर या काळात कपडे, दागिने, वस्तू हे खरेदी करण्याचे लांबणीवर टाकावे आणि घरातील कोणताही भाग हा अंधारात राहू नये याची काळजी घ्यावी. कोणत्याही परिस्थितीत खोटे बोलणे आणि फसवणूक करणे हे टाळावे. खरं तर हा नियम वर्षभरासाठी पाळायला हवा. आपले कुळ खानदानाची मर्यादा ओलांडून कोणतेही काम करू नये. जर आपण स्वतः श्राद्ध करणारे नसाल, जर श्राद्ध करणारे आपल्यापेक्षा मोठे असतील म्हणजे आई वडील किंवा भाऊ असतील तर त्यांनी हे नियम जरूर पाळावे. पितृपक्षाच्या काळात या गोष्टी आवर्जून कराव्या. त्या म्हणजे श्राद्ध करणाऱ्याने संपूर्ण पितृपक्षामध्ये पितरांना उद्देशून तर्पण अवश्य करावे. यात जल, तीळ, कुश व पुष्पाचा वापर असावा. पितृश्राद्ध करण्याच्या दिवशी डोके, केस, नखे यांची स्वच्छता जरूर करावी. आपल्या सामर्थ्यानुसार ब्राह्मणांना बोलावून तर्पण, पिंडदान, भोजन प्रदान केल्यानंतर दक्षिणा द्यावी.
दैनंदिन पूजा ही अवश्य करावी. आणि जर आपण वर्षभर नियमितपणे मंदिरात जाऊन देवदर्शन घेत असाल, पूजा करत असाल तर तेही या काळात करावेच. ब्रह्मचर्याचे पालन करून श्रद्धापूर्वक नियमित तर्पण करावे. सात्विक भोजन करावे. कांदा लसूण यांचा वापर करू नये. संपूर्ण पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांच्या यशगाथा गाव्यात, मोठ्यांचा सन्मान करावा, गुरुजनांची पूजा करावी. त्याचप्रमाणे आपल्या सामर्थ्यानुसार दुसऱ्याची मदत करावी. मुंग्यांसाठी साखर किंवा इतर गोड पदार्थ योग्य जागी ठेवावे. त्याचप्रमाणे घराच्या छतावर स्वच्छ भांड्यामध्ये पाणी ठेवावे. अन्न, गोड वस्तू या अवश्य ठेवाव्या. त्याचप्रमाणे कुत्र्याला पोळी भाकरी खाऊ घालावी. पितृपक्षामध्ये दररोज स्नान केल्यानंतर लगेच पितरांना जलतर्पण करावे. त्यामुळे त्यांच्या आत्म्याला लवकर समाधान मिळते आणि आशीर्वाद मिळतो. दररोज गाय, कावळा, कुत्रा इत्यादींसाठी घास काढून ठेवावा. जर दररोज गाईला चारा खाऊ घातला किंवा रोज जेवण करताना गाईसाठी पहिली पोळी केली आणि त्यांना दिली तर देवी देवतांचा आशीर्वाद तर प्राप्तच होतो, परंतु श्राद्धविधीचे सुद्धा फळ मिळते आणि आपले पितरसुद्धा संतुष्ट होतात असे शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. म्हणजे पितृपक्षाच्या काळात गाईला गवत खाऊ घालण्याने पितरांचा नेहमी कुटुंबावर आशीर्वाद राहतो असे म्हटले जाते. पितरांच्या नावाने दररोज सकाळी संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावावा. पितृपक्षात हे नियम पाळले तर नक्कीच आपल्याला त्याचे चांगले फळ मिळेल. धन्यवाद.